नमस्कार, Dwarka's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज आपण एक नवीन रेसिपी घेऊन आलेलो आहोत. छान खमंग आणि खुसखुशीत आणि एकदम हलकी फुलकी पचायलासुद्धा. तर हे आहे सांबारवडी. सांबारवडीसुद्धा म्हणतात विदर्भामध्ये आणि काही लोक कोथिंबीर वडीसुद्धा म्हणतात. तर आमच्याकडं कोथिंबीर वडीच म्हणतात. तर वेगळ्या वेगळ्या पद्धतीने बनवले जाते हे. कोणी बेसन पीठ वापरतं किंवा कोणी मैद्याची पाती वापरूनसुद्धा ही सांबारवडी बनवतात. तर आज आपण ही वेगळ्या पद्धतीने सांबारवडी बनवणार आहोत. तर व्हिडिओ सुरू करण्यापहिले प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर आपण सुरुवात करूया. तर कोथिंबीर घेताना हे असे निळे काड्या असलेली किंवा जांभळे देठं असलेली वगैरे कोथिंबीर घ्यायची, म्हणजे ती गावरान असते आणि त्याचा वासही छान येते. तर हे मध्यम आकाराची मी 2 जुडे कोथिंबीर घेतलेली आहे गावरान आणि निवडून घेतली छान स्वच्छ. 2 पाण्यानं धुवून घेतली, म्हणजे जे माती वगैरे लागलेली असते ते निघून जाते. 2 पाण्यानं स्वच्छ धुवून घेतल्यानंतर चाळणीमध्ये निथळायला ठेवली किंवा तुम्ही कपड्यावरसुद्धा पसरून ठेवू शकता. आता कोथिंबीर आपली थोडी सुकती तोपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेऊया. मिक्सरमध्ये मी 3-4 हिरवी मिरची, 10-15 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा चमचा जिरे याचं वाटण तयार करून घेतलं. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. कोथिंबीर पण छान सुकल्या गेली. जेवढी बारीक कट करता येईल तेवढी तुम्ही बारीक कट करून घेऊ शकता. बघू शकता छान सुकल्या गेली, म्हणजे मोकळी मोकळी छान अशी आपली ही कोथिंबीर मस्त झालेली आहे आणि जेवढी बारीक कट करता येईल तेवढी मी बारीक कट केलेली आहे. तर आपण सगळीच कोथिंबीर मस्त बारीक कट करून घेतलेली आहे. त्यामध्ये आता आपण चला तर मसाले घालूया आणि पीठ पण घालूया. बघू शकता मस्त छान मोकळी मोकळी आपली ही कोथिंबीर आहे आणि बारीक पण कट करून घेतलेली आहे. तर हे आहे ज्वारीचं पीठ. ज्वारीचं पीठ बारीक आहे दळलेलं आणि 2 कप मी ज्वारीचं पीठ वापरणार आहे आणि 3 चमचे मी बेसन पीठ घालणार आहे याच्यामध्ये. गरज पडली तर मी अजून 1-2 चमचे याच्यामध्ये बेसन पीठ वापरणार आहे. जे वाटण आपण तयार करून घेतलं होतं हिरवी मिरची, लसूण आणि जिरे ते घातलं. ओवा घातला अर्धा चमचा, अर्धा चमचा मी भाजलेली धन्याची पावडर घातली, 1 चमचा मी बडीशोप पावडर घातली. त्यानंतर मी अर्धा चमचा भाजलेली जिऱ्याची पावडर घातली, पाव चमचा मी हिंग घातला, चवीनुसार मीठ घातलं, 2 चमचे भाजलेले तीळ घातले. तुम्ही याच्यामध्ये आमचूर पावडरसुद्धा घालू शकता एखादा चमचा. तर 1 चमचा हळद, 2 चमचे लाल तिखट. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. पीठ आणि मसाले छान मिक्स करून घेतले मी. त्यानंतर मी जो पोहे खायचा चमचा आहे त्या चमच्याने 3 चमचे मी तेल घातलेलं आहे. मस्त मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ छान घट्ट भिजवून घ्यायचं आहे.
जसं आपण ज्वारीची भाकरी करताना पीठ मळतो त्याप्रमाणे आपल्याला हे पीठ छान मळून घ्यायचं आहे आणि खूप घट्टही भिजवायचं नाही आणि खूप सैलसरसुद्धा भिजवायचं नाही. तर मी पीठ भिजवते तोपर्यंत माझ्या नातीनं प्लेटला तेल लावून दिले, कारण तिला उद्या कोथिंबीर वडी टिफिनमध्ये घेऊन जायची आहे, म्हणून ती मला मदत करत आहे. तर प्लेटला मी तेल लावून घेतलं, त्यामध्ये तिनं तीळ पण टाकून घेतलेले आहे. आता बघू शकता पीठ हे आपलं खूप घट्टही नाही आणि खूप पातळ नाही. तेलाचा हात लावून घेतला मी, जसं आपण कणिक असतो थोडंसं सैलसर त्याप्रमाणे हे पीठ भिजवून घेतलं. पूर्ण प्लेटमध्ये व्यवस्थित पीठ आपण हे पसरवून घेतलेलं आहे. त्यानंतर वरतून थोडेसे अजून तीळ घालायचे आहे आणि चमच्याच्या सहाय्याने छान प्रेस करून घ्यायचे आहे, म्हणजे छान हे तीळ चिकटले गेले पाहिजे त्याला. बघू शकता तुम्ही, मी कढईमध्ये आधीच पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. जसं आपण ढोकळा वाफवून घेतो त्याप्रमाणे हे आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. 2 ग्लास पाणी घातलं, कारण आपण हे 15 ते 20 मिनटं वाफवून घेणार आहोत. तर सुरुवातीला 5 मिनिटं गॅस फुल ठेवायचा, त्यानंतर थोडासा गॅस कमी करायचा मध्यम. तर एक 15 मिनटं झाल्यानंतर चेक करून बघायचं, जर गरज वाटली तर अजून 5 मिनिट ठेवू शकता तुम्ही. तर आता आपण हे चाकूच्या सहाय्याने चेक करून घेऊया, म्हणजे आपली ही सांबारवडी तयार झाली की नाही. छान झालेली आहे. थोड्या वेळ आपण, कारण कढई बऱ्याच वेळ गरम राहते, एक 2-3 मिनटं आपण असंच झाकून ठेवूया. त्यानंतर आपण ही प्लेट बाहेर काढून घेऊया. तर 2-3 मिनटं झाले, आता आपण हे काढून घेऊया आणि पूर्ण थंड होऊ द्यायची एक 10 मिनिट, त्यानंतरच याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहे आपल्याला. जर तुम्ही गरम गरम जर वडी पाडले तर ते पीठ खूप चिटकू शकते. व्यवस्थित थंड झाल्यानंतरच आपण ही वडी पाडून घेऊया. आणि ही वडी तुम्ही अशाच्या अशा फ्रीजमध्ये ठेवू शकता, जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्हाला वड्या ह्या तळून घेऊ शकता. हे 2-3 दिवस फ्रीजमध्ये राहतात तशासुद्धा. आणि छान खमंग आणि खुसखुशीत जर तळायला गेली ही वडी तर टिकायलासुद्धा ही 2-3 दिवस टिकते. बघू शकता मस्त आपली वडी तयार झाली. चला तर आपण आता कढईमध्ये तेल गरम करायला ठेवूया. तर तेल गरम होते तोपर्यंत आपण सगळे वडी काढून घेऊया आणि तेल छान गरम होऊ द्यायचं, त्यानंतर त्यामध्ये वड्या तळून घ्यायच्या. जर तुम्ही कमी तेल तापलेलं असेल त्यामध्ये जर ह्या वड्या सोडल्या तर तेलकटही होत्या आणि तळल्या पण जात नाही, छान असं कुरकुरीत होत नाही. तर छान तेल गरम झालं की मग व्यवस्थित त्यामध्ये ह्या वड्या सोडून घ्यायच्या. खूप नाही सोडायच्या, एक 4-4 5-5 ह्या वड्या सोडून घ्यायच्या आणि सारखं खालीवर करत राहायचं. छान मस्त खुसखुशीत आणि छान तांबूस कलर येईपर्यंत ही वडी तळून घ्यायची. बघू शकता कलर किती सुंदर आलेला आहे. आता आपण राहिलेल्या वड्यासुद्धा तळून घेऊया.
तुम्ही ह्या प्रवासातही नेऊ शकता, कारण चवीलासुद्धा अप्रतिम लागते. ही सांबारवडी म्हणू शकता किंवा कोथिंबीर वडी म्हणू शकता. लहान मुलांनासुद्धा तुम्ही हे टिफिनमध्ये देऊ शकता किंवा तुम्ही याची भाजीसुद्धा बनवू शकता. जसं तुम्ही पनीरची वगैरे रस्सा भाजी बनवतो त्याप्रमाणे हे कोथिंबीर वडीची भाजी बनवली तरीसुद्धा अप्रतिम लागते. तर तुम्ही कढीसोबत खाऊ शकता ही, किंवा नुसतं दह्यासोबत किंवा सॉससोबत खाल्ली तरीसुद्धा अप्रतिम लागते ही सांबारवडी. तर या पद्धतीने तुम्ही नक्की ही कोथिंबीर वडी बनवून बघा, कारण हिवाळ्याचे दिवस चालू आहे आणि बाजारामध्ये कोथिंबीर भरपूर प्रमाणामध्ये मिळत आहे. तर याआधी मी हे सांबारवडी बनवली होती, तर ते थोडंसं विदर्भामध्ये बनवतं त्या पद्धतीने बनवलेली आहे. तर ही आज मी जशी आमच्याकडं बनवतात ज्वारीचं पीठ वापरून त्याप्रमाणे मी ही कोथिंबीर वडी बनवलेली आहे. एकदम साधी सोपी रेसिपी आहे आणि पटकन होणारी आहे. रेसिपी आवडल्यास कमेंट नक्की करा, सोबत सबस्क्राईब लाईक नक्की करा. धन्यवाद.